दिनांक चोवीस डिसेंबर रोजी परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालय शेजारी असणाऱ्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथील संविधान विटंबना करणाऱ्या स्थळास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी प्रत्यक्ष भेट दिली. या भेटीप्रसंगी प्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर येथील परिसरांमध्ये ज्या ठिकाणी संविधान पुस्तकेची विटंबना करण्यात आली आहे त्या परिसराची तेथील भीम अनुयायी व विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांसोबत पाहणी करण्यात आली. सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी परभणी जिल्हाधिकारी यांची जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी भेट घेऊन संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करणे, महिला, विद्यार्थी यांच्यावरील गुन्हे मागे घेणे, अटक सत्र कोम्बिंग तात्काळ थांबवणे अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर विविध विषयावर अन्य मागण्या करण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, नगरसेवक गणेश पुजारी, धीरज वाघमोडे, अर्जुन आळणे, संघर्ष बावळे, बबलू काळे, अजय रसाळ, प्रीतम भारसाकरे, राहुल खरात, अजय इंगळे, भीमा मस्के तसेच परभणी येथील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.